महायुतीने navneet राणांना अमरावती लोकसभेमध्ये उमेदवारी जाहीर केल्यानंतर पहिला विरोध तुम्ही केलेला होता आणि navneet राणांना पाडण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले होते. navneet राणांचा पराभव झालेला आहे, या विषयावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली गोष्ट तर पाळण्यासाठी नाही, जिंकण्यासाठी केलं होतं आम्ही. दिनेश बुब जिंकले पाहिजे ह्याच हेतून आम्ही मैदानात उतरलो होतो. दुसरी गोष्ट, विरोध करणारे भाजपचे 100% लोकं असेल, 90% तरी लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी भाजपचा विरोध navneet राणांना केला होता. आता हे अनेक फॅक्टर तिथं जुळले आणि त्यानुसार त्यांचा पराभव झाला. आता त्याचा बऱ्याच लोकांना आनंद पण झालेला आहे, कारण जे अरेरावी होती, ज्या पद्धतीनं त्यांनी आरोप करणं सुरू केले होते, घरात येऊन मारेपर्यंत किंवा मारणार अशा धवसा देपर्यंत, तर ते तर परिणाम आम्ही आमच्या पद्धतीने कार्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
त्यांनी एवढ्या धवसा देण्यापर्यंत त्यांना पाठबळ नेमकं कुणाचं होतं, काय वाटतं?
पण ते कोणाचं पाठबळ असो, पण ते भोगा लागलं राणालाच ना आखरी. कार्यकर्त्यांनी त्यांची जागा दाखवून दिली. घरात येऊन मारण्यापेक्षा धमकी देणाऱ्याला आपण तर घरात ठेवू. आणि आता त्यांच्या मागं कोणाचं पाठबळ होतं ते जगजाहीर आहे, ते काही वेगळं सांगायची गरज नाही.
जिल्ह्यात जवळपास 2019 ते 2024 हा जो लोकसभेचा काळ आहे, या काळाला तुम्ही कसं पाहता?
मग खरं तर आता जी एकंदरीत संस्कृती आहे देशाची, या जिल्ह्याची, त्याचं जतन करण्याचं काम मतदारांनी केलेलं आहे. बळवंत वानखडे मला वाटते एक शांतप्रिय असं व्यक्तिमत्व आहे आणि एक बौद्ध दलितमधून असल्यामुळं त्याचा आनंद आहे. गवई साहेबानंतर पहिल्यांदा बळवंत वानखडे विजयी झाले आणि त्याचा आनंद आहे.
अमरावती लोकसभेला राजकारणाचा एक समृद्ध वारसा आहे. प्रतिभाताई पाटील असतील, कृषी महर्षी पंजाबराव देशमुख असतील, दादासाहेब गवई असतील, तर हा एक समृद्ध वारसा मानला जातो. मात्र ही जी निवडणूक झाली अमरावती लोकसभेची, ही जातीपाती धर्मावर झालेली आहे. यात तुम्हाला भीती नाही वाटत की कुठेतरी हा समृद्ध जो वारसा होता हा कुठेतरी आता संपलेला आहे?
नाही, आपल्याच काय पुऱ्या देशातल्याच निवडणुका धर्मजातीवर झाल्या. जसं काँग्रेसमध्ये बौद्ध आणि मुस्लिम 80% मतं तिकडे गेले, ते आपोआपच त्याच्यामुळं काँग्रेसचं चांगभलं झालं आणि 75% हिंदू वोटिंग हे BJPला गेलं. दोन्ही पक्षांना मोठ्या प्रकारचा जाती धर्म भेदभाव निर्माण करण्याचं चित्र आहे आणि त्याचेच परिणाम काम न करता, मुद्दे संपलेले, जे मुद्दे आहे ते कुठलाही विचार न करता जाती धर्मावरच्या निवडणुका झाल्या. काँग्रेसमधून जर बौद्ध, दलित आणि मुस्लिम जर कमी केले तर मग बळवंतरावांना 1.5 लाख 2 लाख वोटिंग शिल्लक राहतं.
अमरावती जिल्ह्यामध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे त्याची जी मोड बांधली गेली, ते आज तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले आहात इथूनच तुमच्या घरी शरद पवार आले होते. त्यानंतर सगळं काही जे जिल्ह्याचं राजकारणाचं चित्र आहे ते पलटत घेतलं. मात्र आजही एक विषय गुलदस्त्यात आहे, शरद पवार यांनी तुमच्यात काय चर्चा झाली होती?
नाही, नाही, पवारसाहेबाचा याच्यावर काही चर्चा झाली नाही.
आणि याचा काही संबंध नाही, ते सहज चालले होते. आता राजकारणी लोक दोन एकत्र भेटल्यानंतर त्या चर्चा होतातच. आता ते कशा प्रकारचे त्याच्या लोक त्याचा हे करेल, विषय रंगवेल, हे काही सांगता येत नाही.
पवार साहेबांचं जसं राजकारण कुणाला कळत नाही, इकडे ते नरेंद्र मोदींना विरोध करतात तर दुसरीकडे नरेंद्र मोदींच्या मांडीला मांडी लावून ते जेवण करतात. त्या पद्धतीने तुमचं कुठेतरी चाललं असं तुम्हाला वाटतं?
नाही, बिलकुल नाही. त्यांचं ते आम्ही स्पष्टपणे बोलतो, जे काही बोलतो आहे त्याची स्पष्टता असतं, डायरेक्ट बोलतो आहे आम्ही, कुठे त्याचा विचार करत नाही आणि त्याच्यामुळेच तर मागं राहिलो.
बरं, भविष्यात महायुती की महाविकास आघाडी?
ते आत्ता सांगता येणार नाही ना. आता ह्या 3-4 महिन्यात गारपीट येतं का वादळ येतं का पाऊसच पडत नाही, कोणच सांगितलं अजून?
पुन्हा पुन्हा एकदा तुमच्या जुन्या मुद्द्यावर येऊ. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री प्रहारचा होईल हे तुमचं वक्तव्य पुन्हा आता बाहेर येऊ देऊ. तर काय त्या दृष्टीने तुमची विधानसभेला तुमची बांधणी काय राहील?
होईल ना, असं थोडं आहे. तुम्ही सांगा, आज चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारचे दिवस आले ना, होऊ शकतं काही काळात तेच उद्या बाहेर निघून पंतप्रधानांची मागणी होऊ शकते. तसं प्रहारचं पण मुख्यमंत्री होऊ शकतं.
हो, आज अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. वाशीमध्ये त्यांना मुख्यमंत्र्यांनी जी आश्वासनं दिलेली होती ती जवळपास पूर्ण झालेली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही त्यांची वाशीमध्ये साथ सोडलेली होती, या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मला असं वाटतं का मी जेव्हा आंदोलनात सहभागी झालो होतो आणि त्यामध्ये तिथलं एकंदरीत चित्र वातावरण पाहून किंवा आपल्यामुळं कोणाला त्रास होऊ नये आणि त्याचे काही उलटे परिणाम आंदोलनावर होऊ नये म्हणून आम्ही पाय मागे घेतला. तर जी आश्वासनं मुख्यमंत्र्यांनी दिले असेल ते पूर्ण करेल ना, आणि ते केलंही पाहिजे.
काय वाटतं मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देण्याची सरकारनं नेमकं काय काय केलं पाहिजे? तुम्ही सरकारला काही सूचना कराल?
आता दोन गोष्टी आहेत तिथे का OBCमध्ये 350च्या वर जाती आहे, जिथे OBC आणि कोठा फार कमी झालेला आहे, 27चा आता तो 19वर काय याच्यापर्यंत आलेला आहे. आणि मराठा म्हणून वेगळं आरक्षण घेणं सोयीचं आहे का OBCमध्ये जाऊन आरक्षण घेणं सोयीचं आहे, याचं खरं तर चिंतन मंथन होणं येत्या काळात गरजेचं आहे. कारण आत्ता लोकसभेमध्ये एक OBCचे अ ब क ड अशा प्रकारचं काही बिल पारित होऊ शकतं, तर ते झालं तर पुन्हा अडचणी निर्माण होऊ शकते.
विदर्भ वगळता यावेळी महाराष्ट्रामध्ये जरांगेंचा फॅक्टर चालला असं म्हटलं जातं. पंकजा मुंडे असतील, रावसाहेब दानवे असतील, नाशिकची सीट असेल, या अनेक ठिकाणी मराठा समाजाचा मोठा फटका इतर उमेदवारांना भासलेला आहे.
तुम्ही दोन गोष्टी लक्षात घ्या, मराठा समाजाचा परिणाम तर झालाच, पण हिंदू आणि मुस्लिम, बौद्ध आणि मुस्लिम होटं जर एकखट्टा भेटले नसते तर कदाचित हे चित्र वेगळं राहिलं असतं, लक्षात घ्या. हा तर फॅक्टर आहेच मराठवाड्यात. जसं UPमध्ये मुस्लिम संख्या आहे, महाराष्ट्रात आहे, बंगालमध्ये आहे, तिकडे तुमचं राजस्थानमध्ये आहे. जिथे जिथं मुस्लिमांची संख्या अधिक प्रमाणात आहे तिथे हे परिणाम खूप जास्त जाणवले आहे. आणि जिथं पूर्ण हिंदू वोटिंग जास्त आहे आणि मुस्लिम कमी आहे किंवा बौद्ध दलित कमी आहे तिथे परिणाम भाजपच्या बाजूने गेलेले दिसतं. असं एकंदरीत चित्र आहे.
अमरावती लोकसभेतसुद्धा बौद्ध, मुस्लिम आणि जे हिंदी सायडर मतं होती ती एक साईड गेलेली आहेत बळवंत वानखडेला, अशी सध्या चर्चा आहे. याचा फटका कुठेतरी जे उमेदवार आहेत त्यांना विधानसभेमध्ये बसेल असं तुम्हाला वाटतं?
विधानसभेच्या निवडणुका ह्या खूप फरक असतात. जसं जिल्हा परिषदचं अनुमान ग्रामपंचायतला लावू शकत नाही, ग्रामपंचायतचं अनुमान आपण जिल्हा परिषदले, किंवा लोकसभेचा स्थिती अच्छा अशीच इथं राहील असं नाही. मागच्या वेळेस आमच्या उमेदवाराला लोकसभेत आम्ही उभे केले होते, जामठेला 20,000 भेटले आणि त्याच्या 3 महिन्यानंतर मी उभं राहिलो, मला 75,000 वोटिंग भेटलं. हा एवढा फरक राहतो.
तर हे होते आमदार बच्चूभाऊ कडू. अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, अमरावती.